साहेब, ही जी जनता आहे, ही जनता जरांग्याला रातभर झोपून देणार नाही. हा, पण टाइम कमी आहे, तरी पण आता विषय असा आहे, आपला येरगोल याच्या आपल्या मेळाव्याच्या निमित्ताने सर्वांच्या याच्या आपल्या हाके साहेबाचे याचे सर्वांच्या जी आज ही जनता आहे बरं का हाके साहेब, ही जी जनता आहे, ही जनता जरांग्याला रातभर झोपून देणार नाही. हा, 14 महिन्यापूर्वी मी त्याला झोपून दिलेलं नाहीच, पण आज जर ही जनता आहे त्याचा इतिहास 14 महिन्यापूर्वीच मी दाखिला. ते जे लांड्या शब्दाचं गाढव आहे का, तर त्या गाढवाची त्या काही नाही, हे फक्त लावलेलं राजकीय लोकांनी आपल्या हक्काचं आपण कोणाच्याही ताटातलं घेत नाही, आपण आपल्या हक्काकरता भांडतो आणि आपल्या हक्काकरता एकजूट व्हायची. त्याला हरामाचं खाणा भाड्याला, हरामाचं खाण्याकरता भाडं एकजूट करतो, तर आपण आपल्या हक्काचं खाण्याकरता एकजूट का होत नाही? हे सगळ्यात महत्वाचं आपल्या समाजाला हे एवढीच माझी विनंती आहे, कारण वेळ कमी आहे, वरून पाऊस सुरू झालेला आहे. जे काही उरी सुरीचं असेल माझं गुण ते दुसऱ्या वेळेस तुम्हाला काही ना काहीतरी अर्धा तास मुद्दाम देऊन बोलून. जय भीम, जय महाराष्ट्र.